Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात निघाला विराट मोर्चा. अत्याचाराविरुद्ध एकवटली भीम शक्ती. परभणी घटनेचा निषेध, घोषणांनी परिसर दुमदुमला. परभणीत घडलेल्या घटनेचा निषेध करत आणि थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देत धुळ्यात भीमसैनिकांचा विराट मोर्चा निघाला. अत्याचाराविरुद्ध भीम शक्ती एकवटल्याचे दिसले. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या संविधान प्रतिकृतीची तोडफोड झाल्याच्या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहे. धुळ्यातही याच अनुषंगाने मोर्चा निघाला. मोर्चात तरुणांसह महिलांची सुद्धा संख्या लक्षणीय होती. धुळे शहरातील मुख्य मार्गांवरून घोषणाबाजी करत निघालेला हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ स्थिरावला. दिलीप साळवे, बाबा हातेकर, शशिकांत वाघ, आनंद लोंढे, गौतम गायकवाड, राज चव्हाण, आनंद सैंदाणे, ॲडव्होकेट राहुल वाघ, अनिल दामोदर, भैया पारेराव, ॲडव्होकेट विशाल साळवे, शोभाताई चव्हाण यांच्यासह मान्यवर मोर्चाच्या अग्रस्थानी होते. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आले. शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याने संबंधित पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, मृत सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या परिवाराला मदत मिळावी, तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य करून समाजाच्या भावना दुखावल्या आहेत, त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, यासह आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. मोर्चात ॲडव्होकेट मधुकर भिसे, समाधान बैसाणे, किरण जोंधळे, ॲडव्होकेट आनंद जगदेव, योगेश जगताप, देविदास जगताप, नैनाताई दामोदर, अश्विन मोरे, मोहन मोरे, छाया इंदवे, चंद्रकला शिरसाट यांच्यासह हजारो भीमसैनिक सहभागी झाले. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.